कहाणी मंगळागौरीची. आटपाट नगर होतं. तिथे एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई. अलख म्हणून पुकारा करी. वाण्याची बायको भिक्षा आणी. निपुत्रकाच्या हाताची भिक्षा घेत नाही म्हणून चालता होई. ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली. त्यांनी तिला एक युक्ती सांगितली. दाराच्या आड लपून बस. अलख म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बोवाचा नेम मोडला. बाईवर फार रागावला. मुलंबाळं होणार नाही असा शाप दिला. तिनं त्याचे पाय धरले. बोवांनी उशाप दिला. बोवा म्हणाले, आपल्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्र परिधान कर, रानात जा. जिथे घोडा अडेल तिथे खण, देवीचे देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर. ती तुला पुत्र देईल. आणि असे बोलून बोवा चालता झाला. तिने आपल्या पतीस सांगितले. वाणी रानात गेला. घोडा अडला. तिथे खणलं. देवीचं देऊळ लागलं. सुवर्णाचं देऊळ आहे. हिरेजळितांचं खांब आहे. माणकांचे कळस आहे. आत देवीची मूर्ती आहे. मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली. घरदार आहे, गुरंढोरं आहे, धनद्रव्य आहे. पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे. देवी म्हणाली, तुला संततीचा सुख नाही. मी प्रसन्न झाले आहे तर तुला देते. अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल. दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल. कन्या घेतली तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते मागून घे. त्यांनी अल्पायुषी पुत्र मागितला. देवीने माझ्या मागच्या बाजूला जा, तिथे एक गणपती आहे. त्याच्या मागे आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या दोदावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुला कार्यभाग होईल, असं सांगितलं. नंतर देवी अदृश्य झाली. देवळामागं गेला. गणपतीच्या दोदावर पाय दिला. झाडावर चढला. पोटभर आंबे खाल्ले. पोटभर घरी नेण्याकरता घेतले. खाली उतरून पाहू लागला तो आपल्या मोटेत आंबा एकच आहे. असं चार पाच वेळा झालं. गणपतीला त्रास झाला. त्यानं सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातलं. ती गरोदर राहिली. दिवस मासा गर्भ वाढू लागला. नऊ मास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण झाली. मुलगा झाला. उभयतांना मोठा आनंद झाला. दिवसामासी वाढू लागला. आठव्या वर्षी मुंज केली. दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशीयात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे, असा जबाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठविले. मामा भाचेचे काशीत जाऊ लागले. जाता जाता काय झाले? वाटेत एक नगर लागलं. तिथे काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकींचे भांडण झाले. एक गोरी भुरकी मुलगी होती. तिला दुसरी मुलगी म्हणू लागली, काय रांड द्वाड आहे, काय रांड द्वाड आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचे व्रत करते. आमच्या कुळावंशामध्ये कोणी रांड होणार नाही. मग ती? मी तर तिची मुलगीच आहे. हे भाषण मामाने ऐकलं. त्यांच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचं लग्न करावं, म्हणजे हा दीर्घायुष्य होईल. परंतु हे घडतं कसं? त्या दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला. इकडे काय झालं? त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला. मुलीचे आईबापांना पंचाईत पडली. पुढे कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल. त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले. मामाभाचे दृष्टीत पडले. मामापासून भाच्याचं नेलं, गोरज लग्न लाविलं. उभयंता गौरी हारापाशी निजवलं. दोघं झोपी गेले. मुलीला देवीनं दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल. त्याला पिण्याकरता दूध ठेव. एक कोरा करा जवळ ठेव. दूध पिऊन सर्प कचऱ्यात शिरेल. आंगच्या चोळीनं तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला दे, वाण दे. तिनं सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडून आलं. काही वेळाने तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणू लागला. लाडू खायला दिले. फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली. पहाटेच उठून ताट घेऊन बिहाळी गेली. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी काय झालं? तिने सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आई उघडून पाहू लागली. तो आत हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढे पाहिलं व मांडवात आली. मुलीला खेळायला आणलं. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी याचबरोबर खेळत नाही. रात्रीची लाडवाची व अंगठीची खूण काही पटेना. आईबापांना पंचायत पडली. हिचा नवरा कसा सापडतो? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केले. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे, आईने पाणी घालावं, भावाने गंध लावावं आणि बापानं विडा द्यावा, असा क्रम चालू केला. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामाभाचे काशीत गेले. पुष्कळ दानधर्म केलं. तीर्थयात्रा केल्या. ब्राह्मणाचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्यास मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर तेथे अदृश्य झाली. भाचा जागा झाला. तसा आपल्या मामास सांगू लागला, मला असं असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक आहे, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितले, इथं अन्नछत्र आहे, तिथे जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही पक्वान्न घेत नाही. दासींनी यजमानाशी सांगितलं. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्याने घरी नेलं. पाय धुवायला मुलीनं नवऱ्याला ओळखलं.
नवऱ्यानं अंगठी ओळखली. आईबापांना विचारलं, तुझ्याजवळ खूण काय आहे? त्यानं लाडवाचं ताट दाखविलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाचे सून घेऊन घरी आले. सासूनं सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिनं सांगितलं, मला मंगळागौरीचे व्रत असतं. ही सगळी तिची कृपा. सासर माहेरची, घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचे उद्यापन केले. मंगळागौर तिला प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हा सर्वांना हो आणि आपले सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितली. साठा उत्तराची कहाणी पासा उत्तरी सुफूळ संपूर्ण.